जय हरी माऊली. संत श्रीपाद बाबा, संत रामदास बाबा यांच्या विचारधारेवर चांगला विचार केला तर ह्या चॅनलच्या माध्यमातून मी हबप रमेश महाराज पाडेकर मी अल्पशा बुद्धीप्रमाणे या साधू संतांच्या विचारावर काही विचार सांगण्याचा मी प्रयत्न करणार आहोत. तरी तो आपण ह्या चॅनलच्या माध्यमातून श्रवण करावा व त्यावर आपले मत प्रगट करावे. आणि हे मला जे अनुभव आलेले साधू संतांच्या मार्गाने जाऊन त्या अनुभवाच्या माध्यमातून मी तुकाराम महाराजांची गाथा, ज्ञानेश्वरी आणि भागवत, एकनाथ महाराजांचं भागवत, श्रीमद भागवत अकरावा स्कंद यांच्या माध्यमातून काही थोडे थोडे विचार सांगण्याचा मी प्रयत्न करणार आहे. तरी आपण ह्या चॅनलचा उपयोग करून आपल्या आपल्याला जे आवश्यक विचार आहेत, जे आपल्याला योग्य वाटतील, जे चांगले वाटतील ते आपण श्रवण करावे व त्या विचाराच्या माध्यमातून आपल्या जीवनामध्ये सुख शांती मिळावी ही एवढीच माझी धारणा आहे आणि यासाठी मी हा चॅनल चालू करीत आहे. तरी आपण आपले आशीर्वाद मला द्यावे. या कुंदेत तुषार धवला, या शुभ्र वस्त्रव्रता, या विना वरदंड मंडित करा, या श्वेत पद्मासना, या ब्रह्माच्युत शंकर प्रभूती देवा, सामा पातु भर सरस्वती भगवते निशेष जाड्य पाहा. तुकाराम महाराज या का अभंगातून खूप माणसाला मौल्यवान विचार देतात आणि तो अभंग खूप महत्त्वाचा आहे. प्रत्येक माणसाला परमार्थ करण्याच्या ज्या सुरुवातीला ज्या काही गरजे आहे, गरजा आहेत, ज्या बाबी आहेत त्याच्यात त्याच्यासाठी ह्या अभंगाचं महत्त्व खूप मला विशेष वाटतं, म्हणून मी ह्या चॅनलमध्ये सुरुवातीला घेत आहे. तो अभंग असा आहे: क्षणाक्षणा हाची करावा विचार, तरावा या पार भवसिंधू, नाशिवंत देह नाशेल हा जाण, आयुष्य खातो काळ सावधान, संत समागमी धरावी आवडी, करावी तातडी परमार्थी, तुका म्हणी यह लोकीचे व्यवहारे, नये डोळे दूर भरून राये. मनुष्याला ह्या मनुष्य जन्मात आल्यानंतर मनुष्याला काही गोष्टी आवश्यक आहेत, त्या केल्या पाहिजे. तर त्याच्यामध्ये आपल्याला हा जो नरदेह मिळाला आहे, या नरदेहाच्या माध्यमातून आपण काय काय करू शकतो, तर धर्म, अर्थ, काम, मोक्ष या चारही सिद्ध आपण प्राप्त करू शकतो. परंतु हा प्राप्त करत असताना याच्यामधला धर्म हा कळला पाहिजे आणि हा जर धर्म कळायचा असेल तर आपल्याला साधू संतांच्या मार्गाने गेलं पाहिजे. ज्यांनी या धर्माचा पाठपुरावा केला, ज्यांनी या धर्माच्या मार्गावर चालले, त्यांचे त्यांचे अनुभव.